नांदेड शहरातील साईबाबा कमान परिसरात राहणाऱ्या समीक्षा व तनिषा ओझा या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रासह देशात गेल्या काही महिन्यात झालेल्या महिला व मुलींवरील अत्याचाराच्या घटनेतील दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे अशा आशयाचा श्री गणपती बाप्पांसमोर देखावा साकारून लक्ष वेधून घेतले आहे. चला तर पाहूया तिने केलेला हा देखावा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी एक वेगळा देखावा सादर केला आहे. ही कल्पना मला जे देशाभरात होणाऱ्या स्त्रियांवर अत्याचार त्यांना विरोध करण्यासाठी मी हा देखावा सादर केला आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी व लोकांमध्ये या विषयाबद्दल जागृती व्हावी म्हणून असा देखावा मी सादर केला आहे. गेल्या काही महिन्यात देशात व महाराष्ट्रात स्त्रियांवर अत्याचार होणारी घटना वाढल्या आहेत. त्यामुळे आरोपीला कठोरात कठोर व लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी माझी शासनाकडे मागणी आहे. म्हणून मी असा देखावा गणपती बाप्पाकडे साकारला आहे.